खाणं पिणं बघितलं नाही. लोकसभा इलेक्शन बसून डोक्यात एकच चक्कर होती सगळ्यांच्या, एकदाच सगळी वाघरीत पकडायची. दादांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि एका वेळेस सगळी वाघरीत आणली. आदरणीय पवार साहेबांनी साथ दिली ती सगळी वाघरीत आणायला, आणि तुम्ही जी काय हाकत आणली ती करेक्टच कार्यक्रम झाला सगळ्यांचा. आमच्या तिसऱ्या पिढीची अधिक जबाबदारी आता, जो प्रचंड विश्वास तुम्ही सर्वांनी आमच्यावरती टाकलेला आहे त्यासाठी आता अहोरात्र काम करायचं आहे. तुमचे जे जे स्वप्न आहेत आपल्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, आता नारायण आबा असतील, अभिजित आबा असतील, तिकडं सांगोल्याला बाबासाहेब देशमुख असतील, चोपल साहेब आहेत, खरे आहेत आणि चेअरमन आहेत आणि शेवटी मी आहे. आमची जबाबदारी आहे की तुमची स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून अहोरात्र प्रयत्न करायचे. महाराष्ट्रात जो जनतेनं कौल दिलाय तो आम्हाला सगळ्यांना मान्य आहे. आता आम्हाला अभ्यास करण्याची गरज आहे आणि पक्ष पुन्हा ताकदीनं उभा करणं येणाऱ्या 5 वर्षामध्ये आणि जिल्ह्यामध्ये अधिक आपलं वातावरण करणं ही आमची अधिक जबाबदारी आहे. संख्येने जरी कमी असलो तरी जेवढी काय मेजॉरिटी सत्ताधारी पक्षाची आहे त्या तोडीनं लढा देणं आमचं काम आहे आणि निश्चित त्या पद्धतीनं आम्ही काम करू. करमाळा तालुक्यातील जनतेचं सुद्धा मी आवर्जून आभार मानणार आहे. त्यांनी प्रचंड विश्वास ठेवला, नारायण आबांना निवडून दिलं. माढ्यानं तर कमालच केली. 78 गावांनी तर जोरात रेकॉर्डच मोडलं. 42 गावांनी तर उच्चांक केला आणि 14 गावांनी शिखर लावायचं काम केलं.
सांगोल्यात सुद्धा सगळ्यांनी मनापासून काम केलं. तिथं स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेबांचे नातू त्यांना निवडून दिलं. आदरणीय मोठे दादांची, पवार साहेबांची इच्छा होती की गणपतरावांचा नातू हा सभागृहात गेला पाहिजे, लोकप्रतिनिधी झाला पाहिजे. आणि दादांचं ते स्वप्न पूर्ण झालं. आम्ही सुद्धा अहोरात्र पळलो ते आपल्यासाठी पळालो. malshiras तालुक्यात सुद्धा तुम्ही बाळदादांचा शब्द प्रमाण मानून रात्रंदिवस पळाला सगळेजण. आता अभ्यास करणं जरुरीच आहे. जिथं जिथं गमती झाली तिथं नक्कीच करणार आहे आम्ही सगळेजण. आणि ज्यांनी गमती केलेत त्यांनी सावध राहावं. बाळदादा जे नेहमी म्हणतात, 10च असू दे, 100 नसले चालतील, पण ते इमानदार असावेत. चेअरमन, मी बाळदादांसारखंच वागतो, शिवबाबा सुद्धा वागतो, संग्रामांना सुद्धा वागतो. फक्त दोन माणसांना रिक्वेस्ट आहे, तुम्हाला आणि अर्जुन दादाला. तुम्ही वरच्या भागातली जी निसटलीत ती काय जवळ करू नका, आमच्या ताब्यात सोडून द्या जरा थोडं दिवस. आम्हाला विचारू द्या, मग तुमच्याकडे येऊ द्या. डायरेक्ट तुमच्याकडे काही येऊन देऊ नका दोघांना. तुम्ही दोघं लय गोड बोलता, तुम्हाला गंडवते ती सगळी वरची. कारण मागच्या विधानसभेला पण तेच झालं, आत्ता पण तेच झालं. त्यामुळे आता खोलात जाणार आहे, त्यामुळे तयारीत राहावं सगळ्यांनी. विशेषतः तरुण पिढीचे आभार मानणार आहे की एवढ्या भूलथापांना बळी पडला नाही तुम्ही कुठं. मोठे दादांचा आणि बाळदादांचा शब्द प्रमाण मानला आणि उत्तमरावांना तुम्ही आमदार केलं. त्यामुळे malshiras तालुक्यातल्या जनतेचे तसेच माढा, करमाळा, सांगोला, मोहोळ, बार्शी इथल्या जनतेचे उपकार मोहिते पाटील परिवार कधी विसरणार नाही. आणि आम्ही चांगल्या पद्धतीनं काम करू एवढी ग्वाही सगळ्यांना मी या ठिकाणी देतो. तुम्ही पाठवून दिलेली, दादांनी सांगितलं इलेक्शन पुरतं राजकारण, इलेक्शन संपले की जनतेचा विकास. त्यामुळे आता मला काही टीका करायची नाही, त्याचं उत्तर तुम्ही मताच्या रूपातून दाखवायला. आणि माढा मतदारसंघात सुद्धा पावसात भिजलेला हाल्या कसा असतो ते दाखवून दिलेला. मग अधिक काय बोलत नाही.
फक्त पराजय ज्यांचा झालाय त्यांना विनंती आहे की आता जनतेला त्रास देऊ नका. तुम्ही इमानदारीने काम करा. पुढच्या इलेक्शनची आपण सगळी मिळून तयारी करू. आम्ही आमच्या परीने करू, तुम्ही तुमच्या परीनं करा. फक्त जनतेचे चिमटे काढू नका, सर्वसामान्य जनतेला त्रास देऊ नका, एवढंच आव्हान विरोधकांना मी करतो. जे जे 5 वर्षात काम करल त्या पद्धतीने पुढचं इलेक्शन लढलं जाईल. अधिक वेळ घेत नाही. पुन्हा एकदा मोहिते पाटील परिवाराच्या वतीनं, आदरणीय मोठे दादांच्या वतीनं तमाम सोलापूर जिल्ह्यातील जनतेचे या ठिकाणी मी आभार मानतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मिनिट, एक मिनिट. दादा.